KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचे उद्घाटन. मुरूम, तारीख 13. येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने दिनांक 13 वार मंगळवार रोजी राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचे शहरातील जिल्हा परिषद शाळेत उद्घाटन करण्यात आला. मुरूम ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सत्यजित डुकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद प्रशाला मुलांची शाळा या ठिकाणी राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर डुकरे यांनी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना आरोग्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले व जंतनाशक गोळ्याचे वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तेजस्विनी सोनवणे, RBSK Sujit Jadhav, NSD समुपदेशक गोरे पुष्पा, RBSK परिचारिका गजानन ठोंबरे, शिवा दुर्गे व शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.